हे बघा, आपली मुगाची डाळ पण झाली आहे भाजून. आता ही उडदाची डाळ भाजून घेऊया. उडदाची डाळ ना थोडीशी घ्यायची, म्हणजे कसे चकलीला ना आपले बायडिंग येते, कारण काही चिकट असते ना, मग ती बायडिंग येते आपल्या चकलीला, म्हणजे घट्ट पकडली जाते, म्हणून थोडीशी उडदाची डाळ घ्यायची. असं ना हे 2 मिनिटं असं भाजून घ्यायचं आपल्याला. तरी बघा, धने पण भाजून घेऊया आणि त्याच्यात ना थोडंसं आपण हे जिरं पण टाकूया. हे पण आपल्याला भाजून घ्यायचं. तर ह्याच्यात तुम्हाला लाल मिरची टाकायची तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे, मी मसालाच टाकणार आहे. बघा, आपले धने आणि जिरे भाजूया. आता ह्याच्यात आपण हे पोहे भाजून घेऊया. त्याच्यात आपण हे तांदूळ भाजून घेऊया. हे मी पुसून घेतलेत, पटणीचे तांदूळ आहेत, धुतले वगैरे नाही, फक्त पुसून घेतले. तर हे पण आपण असे थोडे थोडे भाजून घेऊया. कारण धूळ वगैरे असतं ना, हे पण मी सगळं पुसूनच घेतलेलं आहे, धुतलं नाही, फक्त पुसताना तुम्हाला मी दाखवलं नाही. तर आपले तांदूळ पण मस्त आपण भाजून घेऊया. तर ही आहे भाजणीची चकली. रेडीमेड मी पीठ आणलं नाही, हे बघा तुमच्या समोरच आहे सगळे, मी भाजून घेते चकलीचं साहित्य. तांदूळ सुद्धा थोडे असे भाजून घेऊया आपण.
तर हे बघा, आपलं सगळं भाजणीचं भाजून झाले. आता आपण ना याला पॅनवर थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण चक्कीत लावून टाकूया. असं पीठ करून ठेवून देऊया. आणि पीठ करून ठेवणार आहे मी, चकल्या लगेच नाही आज बनवणार, कारण पिठं वगैरे मी दळून ठेवते आहे. तर आज करणार नाही चकली, फक्त मी हे दळून ठेवणार आहे. मला टाईम भेटल्यावर मी याच्या चकल्या ते तुम्हाला मग मी व्हिडिओ टाकेन. आज सध्या भाजणीची व्हिडिओ आहे. हे बघा, मस्त असं त्याला ना आपण थंड करत ठेवूया. तरी बघा माझी छोटीशी घरघंटी. तर ह्यालाच मी आता ते सगळं पिठं माझी दळून घेणार आहे. तर ह्याला आता मी गहू लावलेले आहेत, गहू दळायला लावलेत. आता चालू याच्यामध्ये मी दाखवू शकत नाही तुम्हाला. झालं, व्हायला आले, व्हायला आलं हे. तर आता माझे गहू झाले ना, मग चकलीचं आपलं थंड झालं ना का मग त्याच्यात आपण चकलीचं पीठ लावू. हे बघा, छोटीशी घरघंटी. तर हे बघा, आपलं चकलीचं आता थंड झालेलं आहे. हे बघा, पंख्याखाली मस्त थंडगार झाले. आता आपण हे चक्कीत दळायला टाकूया. हे बघा, आता हे आपण चक्कीमध्ये दळायला टाकूया. हे बघा, आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तरी बघा, आपली चक्की चालू झाली. आता आपलं हे चकलीचं दळलं जाते. तर गाईज, हे बघा, आपलं पीठ चकलीचं हे बघा असं दळून झालेलं आहे. हे बघा, आता आपण हे डब्यात भरून ठेवूया. जेव्हा चकल्या बनवणार तेव्हा तुम्हाला मी ही चकलीची रेसिपी दाखवणार. तर गाईज, हे बघा, आपल्याला ना हे साफ करून घ्यायचं असं, कारण का आपल्या चकलीची टेस्ट लागेल नाही तर बेसनच्या लाडूमध्ये, कारण आपल्याला डाळ पण दळायची आहे ना. तर हे बघा, असं मस्त आहे ना. हे बघा, हे मी ब्रशनी असं साफ करून घेते. हे बघा, हे बघा. पूर्ण एक भुस्सा आहे ना तो काढून घेते. आणि आपल्याला ह्याच्यात बेसनची, सॉरी, चण्याची डाळ दळायची. ते आपले लाडू आहेत, लाडूची डाळ आहे. तरी बघा, याला मी पूर्ण आता चांगलं साफ करून घेतलं.
ही आपण अशी काढली ना जाळी, हे बघा जाळी काढली तर इथे सुद्धा किती पीठ राहिलेलं आहे. हे घेणार नाही, हे टाकून देणार, कारण थोडं भुस्सा टाईप असतं, हे ना मी टाकून देणार. हे बघा, ही जाळी पूर्ण साफ केली ना आपण, मग आपण चण्याची डाळ ह्याला लावूया. हे बघा, हे बघा, पूर्ण मी साफ केले. तर हे बघा गाईज, आपण ही 4 नंबरची जाळी लावतोय, म्हणजे आपलं बेसन दाणेदार पडेल. हे बघा, ही 4 नंबरची जाळी आता आपण लावली. आपल्याला दाणेदार बेसन पाहिजे, म्हणजे लाडू कसे दाणेदार झाले पाहिजेत, म्हणून ही 4 नंबरची जाळी लावून आता आपण ह्याच्यात डाळ पिसायचे, दळायचे. तर हे बघा, आता आपण डाळ टाकूया मशीनमध्ये. हे आहे बेसनचे लाडूची डाळ. आपल्याला हे बघा, टाकली, आता ही आपण दळून घेऊया. हे बघा, आपलं बेसन झालेलं आहे, म्हणजे थोडं रवाळ आहे, एकदम बारीक नाही. लाडूसाठी मला रवाळच पाहिजे होतं. हे बघा, थोडं असं जाडसर, म्हणजे थोडं असं रवाळ आहे, एकदम पिट्टा नाही केला, कारण मी चाळणी वेगळी लावलेली. हे बघा, हे बघा, हे असं थोडं रवाळ आहे, एकदम पिट्टा नाही केला आहे. तर हे झाले आपली लाडूची तयारी. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सगळी दळणाची प्रोसेस दाखवलेली आहे. तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा, सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवली दळणाची. आणि पहिलं सगळं मी दळून घेतलं, चकलीचं पहिलं घेतलं दळून, त्याच्यानंतर बेसन, आपल्या बेसनचे लाडू बनवायचे आहेत म्हणून बेसनचं करून घेतलं. त्याच्या अगोदर मी गव्हाचं पीठ दळून घेतलेलं. तर हे आपलं मी दळून ठेवते बाजूला, जेव्हा करायला घेईन तेव्हा तुम्हाला मी डायरेक्ट लाडूची रेसिपी दाखवीन आणि चकलीची दाखवीन. तर चला, माझ्या चॅनलला नक्की गाईज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे करायला तुम्ही नक्की विसरू नका, कारण आपल्या मराठी माणसाला पुढे जाऊ द्या. तर माझे सबस्क्राईब एवढे सगळे आहेत ना, त्यांनी खूप मला सपोर्ट केलेला आहे, कारण माझे सबस्क्राईब भरपूर झालेले आहेत. आणि गाईज, माझी अर्निंग पण चालू झालेली आहे, पण सध्या जास्त नाही, थोडीफार चालू झाली. गेल्या महिन्यापासून माझी अर्निंग चालू झाली, पण एवढी नाही, एवढी अशी थोडीशी चालू झाली. तर तुम्ही सपोर्ट कराल ना तर मी पुढे जाईन, माझी अर्निंग पण भरपूर येईल. पण तुमचा सपोर्ट तर माझी अर्निंग. तर तुम्ही मला सपोर्ट करत राहा गाईज. नक्कीच व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला, बाय. तर हे बघा, आपण पहिला डाळ भाजून घेऊया.
चांगली अशी मीडियम गॅसवर आपण डाळ भाजून घेऊया. तर ही आहे आपली चकलीची तयारी. तर गाईज, तुम्ही बघताच, समजा सगळ्यांनी व्हिडिओ अगोदर टाकलेलेच आहेत, तर मी हे फर्स्ट टाईम टाकणार आहे व्हिडिओ दिवाळीचे फराळाचं. तर तुम्ही नक्कीच बघत राहा, बघून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर हे बघा, हे अशी ना आपण मस्त ना भाजून घेऊया खरपूस. हे बघा. आणि ना हे ना मी चक्कीत देणार नाही, कारण माझ्या घरी चक्की आहे, मी घरीच पिसणार आहे. मस्त अशी आपण भाजून घेऊया. सगळ्या डाळी आपल्याला ज्या डाळी घेतल्यात ना ते सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि मग तुम्हाला मी दाखवते, माझीसुद्धा घरघंटी आहे ती, त्याच्यातच मी दळणार आहे. तर हे बघा, मुगाची डाळसुद्धा भाजून घेऊया. आता हे बेसनचे लाडू. तर हे बघा, ही एक वाटी, ही दोन वाटी, हां, आणि या तीन वाट्या असं मी, हे बघा, तीन वाट्या असं मी ही डाळ घेतली, चण्याची डाळ. तर ही आपल्याला स्लो गॅसवर भाजायची. हे बघा, तर हे बघा, डाळ मी पुसून घेते परत, नाहीतर मग तुम्ही म्हणाल की काय ताई तुम्ही डाळ तशीच वापरली, तर नाही. हे बघा, पूर्ण डाळ मी पुसून घेते, ह्याला धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. हे बघा, अशी मी सुक्या कपड्याने पुसून घेते ही डाळ. तर हे बघा, आता आपल्याला ही डाळ पॅन ठेवलं आहे गरम करत, तर त्याच्यात आपल्याला ही डाळ आता भाजून घ्यायची. हे आहे बेसनचे लाडू. तर ही डाळ आपण ना मीडियम गॅसवर ना अशी थोडी थोडी मस्त ना भाजून घेऊया. तर हे बघा, आपली डाळ मस्त अशी खरपूस भाजलेली आहे आणि मस्त असा वास सुटलाय. तुम्हाला आला का गाईज वास? नाही आला. तुम्हाला कसा येईल, कारण फोनमध्ये चालले आहे शूटिंग. तरी बघा, मस्त अशी डाळ मी भाजून घेतली. आता याला थंड करून पिसून घेते. तर हे बघा, आपण चकलीची तयारी करतोय. तर हे बघा, हे मी पटणी घेतले, हे दोन वाट्या घेते. ही एक झाली वाटी आणि हे बघा ही दुसरी. या अशा दोन वाट्या मी पटणी तांदूळ घेतली, पोहे घेतले. हे बघा, थोडेसे उडदाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, थोडे धणे आणि चणा डाळ. तर हे आपण भाजून घेऊया, भाजून मग पिसून घेऊया.